सो आज माझ्यासोबत असे काही चेहरे आहेत, त्यांची ओळख करून देण्याची मला अजिबातच गरज नाही आहे. सो माझ्यासोबत आहेत राजश्री देशपांडे, संदीप कुलकर्णी आणि satyashodhak या सिनेमाचे दिग्दर्शक निलेश जळमकर. सो तुम्हा तिघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you.
तर satyashodhak हा सिनेमा येतोय, आम्ही सगळ्यांनी ट्रेलर पाहिला आहे आणि सध्या खूप चर्चा आहे सिनेमाची, पण हा सिनेमा सर्वात पहिल्यांदा दोघांपैकी कोणाकडे आला होता?
माझ्याकडे आलं, निलेश माझ्याकडे घेऊन आले आणि पहिली स्क्रिप्ट म्हणजे म्हणतो ना अगदी पहिली पहिली स्क्रिप्ट आणि असे घेऊन आले होते माझ्याकडे निलेश.
हम्म.
आणि त्याच्याच बरोबर एक फोटो होता ज्याच्यावरती महात्मा फुलेंचा आणि माझा फोटो त्यांनी मॉर्फ केला होता. सो ज्याच्यामुळे
म्हणजे आधीच कास्टिंग होण्याच्या आधीच तुमचा फोटो मॉर्फ करून,
नाही नाही त्यांनी खूप विचार केला होता की कोण ॲक्टर ह्या रोलसाठी जाईल वगैरे. मग त्यांनी वेगवेगळे ॲक्टर्स मला वाटतं मॉर्फ केले होते ना, केले होते.
हं, हं, केले होते. तीन चार ॲक्टर्स ट्राय केले होते.
हां, त्यात माझा बऱ्यापैकी लुक जवळ जातो अशा ह्यानी तो माझ्याकडे आला.
म्हणजे संदीप कुलकर्णीच या रोलसाठी असतील हे फिक्स्ड होतं तुमच्या डोक्यात जेव्हा सिनेमा लिहितानाच.
हो, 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 हो. लिहितानाच.
सो एक हा एक बायोपिक आहे आणि अशा एका व्यक्तीचा आहे की जो खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. सो जेव्हा कळलं की अशा व्यक्तीला आपल्याला साकारायचं आहे तेव्हा थोडंसं दडपण आलं होतं.
थोडंसं <laughs> नाही, पहिला तर आनंद झाला, कारण ऑब्व्हियसली ॲक्टर्सना असे रोल मिळाले का जो उत्साह येतो तो वेगळाच असतो. पण मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा ॲक्च्युली काम सुरू झालं आणि मग हळूहळू मी एक तर वाचन केवढं आहे त्यांचं, म्हणजे त्यांच्याबद्दल लिहिलेलं खूप आहे, त्यांनी लिहिलेलं खूप आहे, सगळंच वाचन करावं लागलं. त्याच्यामध्ये लक्षात आलं की अरे बापरे, हा आवाका मोठा आहे आणि हा माणूस खूपच भयंकर होता. आणि हे सगळं सिनेमामध्ये कसं आणायचं, काय आणायचं, म्हणजे सगळ्याच दृष्टीने ते सगळं उत्खनन चालू होतं. पण ही हीच त्याची गंमत पण असते, कारण खूप एक्सप्लोअर करायला मिळतं. म्हणजे तो काळ एक्सप्लोअर करायला मिळतो, त्या काळामधल्या घटना, त्या काळामधलं विचार काय होते, काय कन्स्ट्रेन्स होते, का करावं लागलं, काय लागलं, असं तो सगळंच प्रश्न पडतात. मग ते प्रश्नाची उत्तर आपण शोधतो, असं बरंच काय काय मजा येते सगळं.
सो पुढचा प्रश्न राजश्री तुमच्यासाठी सेम आहे की सिनेमा आला तेव्हा किती दडपण आलं होतं की सावित्रीबाई साकारायच्यात, ज्यांचं खूप मोठं नाव आहे, खूप मोठं काम केलंय त्यांनी, सो किती दडपण होतं?
जसं संदीपने म्हणाला, ऑफकोर्स दडपण होतंच, कारण अ, खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि आनंदही झाला, कारण it's a huge honour to portray Savitribai Phule. आणि अ, तोच एक तो एक काळ निभवणं आणि त्यांचं एवढं जे आभाळा एवढं काम आहे ते निभवणं कठीण तर आहे, पण आम्ही प्रयत्न केला. बघूया.
सो निलेश सर, मी तुमच्याकडे येईल. संदीप सरांचं तर कळलं की तु-, तुमच्या डोक्यामध्ये तेच होते की हेच साकारणार. सावित्रीबाईंची जेव्हा भूमिका आली तेव्हा राजश्री कधी आल्या डोक्यात की या साकारू शकतील?
अ, ही मोठी गंमत आहे. आम्ही अ, सावित्रींच्या भूमिकेसाठी खूप सर्च करत होतो.
आणि मग जिथे थांबावं असं काही मिळालं नाही नसल्यामुळं मग आम्ही शूट चालू करून दिलं होतं. म्हणजे तेव्हा सावित्री निश्चित झालेली नाही आणि काही मला असं वाटतं आठ दहा दिवस शूट पण झालेलं, पहिलं दोन शेड्यूल झालेले होते, व्यतिरिक्त जे होते ते शूट केले.
हां, सावित्रीच्या व्यतिरिक्त काही सीन्स होते ते सोडून.
पण काहीतरी घेऊन चालू करायचं असं आम्ही कधीच केलं नाही, तडजोड कुठेच नव्हती. मग संदीपजींनीच मला ॲक्च्युली एक दोन तीन चार आम्ही चर्चा केली लोकांवर आणि मग राजश्रींचं जेव्हा ते सर्व आलं आहे आमच्याकडे त्यावेळेला असं वाटलं की परफेक्ट आहे आणि मग आपण समोर जायला तर एकत्रित जायला काही हरकत नाही आणि हे सगळं घडलं आहे अशा पद्धतीनं.
राजश्री, मी रिसेंटलीच तुमचा एक इंटरव्ह्यू ऐकला की ज्यामध्ये तुम्ही असं म्हटलं की अ, मराठीतलं तर फार कमी काम तुम्ही केलंय, मोस्टली तुम्ही हिंदीमध्ये काम केलंय, पण ही भूमिका तुम्हाला मिळाली. सो कठीण गेलं मराठीत काम मिळवणं, अ, कारण आजपर्यंत मोस्टली आम्ही तुम्हाला हिंदीमध्ये पाहिलंय.
हो, अगं मी अ, अ, सात वर्ष झाले आम्हाला अ, आमचा हा प्रवास सुरू झाला आहे तेव्हापासून.
हम्म.
तर अ, मी अ, जेव्हा मी एक दहा बारा वर्षच झाले मला इंडस्ट्रीमध्ये येऊन काम करायला आणि आले आणि मी हिंदी नाटकांमध्ये वगैरे काम सुरू केलं आणि मग हिंदी सिनेमा आणि हिंदी याच्यामध्येच काम झालं. मराठीत तेव तेव्हा काहीच काम नाही मिळालं.
हम्म.
अ, आणि मी अ, मला संदीपने ॲक्च्युली कॉल केला होता आणि संदीप म्हणाला की असं असा सिनेमा आहे. आम्ही एकमेकांचं ऑफकोर्स काम माहिती होतं. त्यावेळेस माझा अँग्री इंडियन गॉडेसेस बराच ट्रॅव्हल करत होता सिनेमा. तर अ, संदीपने कुठून तरी काम पण अ, हे केलं आणि त्याच्या व्यतिरिक्त मी एक सोशल वर्कर पण आहे, तर त्याच्याबद्दल पण त्याला माहिती कळाली आणि त्याने म्हणाला की असं असं आहे आणि मी करतोय आणि अ, मी सावित्रीबाईसाठी तुम्हाला विचारायचं होतं.
हम्म.
So that's how it started the journey. आणि अ, त्याला हे पण कळलं की मी मराठवाड्याची आहे, मराठी आहे. आणि बऱ्याच लोकांना असं होतं की नाही, मी हिंदीत काम करते म्हणून मी हिंदीच याच्यामध्ये आहे. पण हा प्रवास खूपच सुंदर आहे. मी आहे खेडेगावामधलीच, मी का शेतकऱ्याचीच पोरगी आहे. आ- पण अ, सुरुवात कदाचित त्या हिंदी थिएटर वगैरेमुळे झाली असेल, त्यामुळे असेल. पण असं काही नाही आहे की मराठीत काम नाही करायचं आहे, करायचं आहे. पण अ, चांगल्या स्क्रिप्टची मी पण वाट बघते. I hope कोणी घेऊन यावं. आता आता जसं लोकांपर्यंत पोहोचते की हां ठीक आहे, ही असंच आहे, तर कदाचित येतील पण. पण अ, मला कुठल्याही भाषेमध्ये काम करायला आवडेल. अ, फक्त स्क्रिप्ट चांगले असायला पाहिजे, एक अ, चांगले लेयर्ड कॅरेक्टर्स मिळायला पाहिजे. जसं सावित्रीबाई एक अ, खूपच सुंदर लेयर्ड कॅरेक्टर आहे. तर अ, मला खूप मजा आली काम करताना.
आजच आता निखिल महाजन बरोबर बोलत होतो.
आ, निखिल, हां हां हां
हां, सो निखिल म्हणा, अरे फार इंटरेस्टिंग कास्टिंग आहे म्हणजे दोघांचं. आणि राजश्री म्हणजे ॲस्पिरेशन सगळ्यांना ना की हिच्याबरोबर काम करायचं, पण now it's a breakthrough ना, की पटकन आता लगेच लोक will accept आणि लोक will think of her in Marathi चांगले script, whatever you know so it's a good हे.
हां. हम्म.
सर, तुम्हालाच मी पुन्हा एकदा प्रश्न विचारेन की अशा टाईपचे जेव्हा सिनेमे येतात अ, एखाद्या समाजसुधारकावर कि- किंवा एखाद्या महान व्यक्तीवर आपण सिनेमा करायला जातो, बरेच अडथळे असतात की अगदी छोटीशी जरी चूक झाली तर त्याच्यावरती मोठी कॉन्ट्रोवर्सी निर्माण होऊ शकते. सो सिनेमा करायला घेतला तेव्हा असे काही विचार आले होते किंवा काय काळजी घ्यावी लागली की आपण या सगळ्या कॉन्ट्रोवर्सींपासून बाजूला राहू?
आणि खरं म्हणजे आम्ही सर्व आघाड्यांवर लढत आहोत हा सिनेमा घेऊन येतो. एकतर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की एक मोठा संघर्ष आहे सात वर्षाचा. लिखाणापासून एक लढाई सुरू होते, कारण लिखाण करताना हे एवढा मोठा पसारा त्यात दोन तासात मांडायचा, सांगायचा, तर ती आव्हानं होतीच. कारण खूप काही घेतल्याचं समाधान आहे, पण खूप काही राहिल्याचा त्रासही होतो, कारण हे सर्व त्या दोन तासाच्या मर्यादित मांडताना.
हं.
दुसरं, भाषा ही एक चॅलेंज होतं लिहिताना, कारण हिंदी भाषा प्रभावित मराठी झालेलीच होती आणि त्यानंतर ब्रिटिश आलेले, त्यामुळे इंग्लिश भाषेचाही शिरकाव भाषेमध्ये आलेला, त्यामुळे ही भाषा खूप मिश्र आहे आणि ते मेंटेन करावं लागलं हे संवाद लिहिताना.
हं.
पुढे हे सर्व जेव्हा प्रत्यक्षात शूट करायला आम्ही घेतो त्यावेळेला तो काळ उभा करताना जेव्हा इनडोअर जातोय आम्ही तोपर्यंत ठीक होतं, पण जेव्हा आउटडोअर शूट करायला येतोय आणि मग चेपवायचा नाही आहे सिनेमा, जे पाहिजे आहे ते सर्व दाखवायचं, तर ती आव्हानं होती. त्यानंतर शूट कंप्लीट होतोय, सर्व गोष्टी झाल्यानंतर आता पुन्हा एकदा तो सर्व विषय प्रेक्षकांपर्यंत नेतानाही आव्हानच आहे. तुम्ही जे सांगितलं की हे विषय मांडताना खूप संवेदनशील विषय असतात नक्कीच, कारण महात्मा फुलेंनी एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात ज्या गोष्टी मांडल्यात, ज्या पद्धतीनं मांडल्यात, ते आजचीही समाजव्यवस्था त्याला सहज स्वीकारू शकत नाही. ते एवढं सर्व जड होतं आणि एवढं सर्व काळाच्या पुढचं होतं. त्यामुळं ते सगळं मा मांडताना म्हणजे मला आव्हानं होतीच, पण तरीही ती जे म्हणतोय की मी सूर्याची दाहकता अगदी सिनेमाच्या भाषेत मांडताना मी त्याला चंद्राची शीतलता करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना पचेल रुचेल अशा भाषेत ते सर्व सांगण्याचा, तत्वज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला. ते सगळं होतंच. आणि हे सर्व करताना विचार देतानाही ही गोष्टसुद्धा लोकांना सांगता आली पाहिजे की जी गोष्ट प्रत्येकाला हवी हवीशी वाटेल, पाहावीशी वाटेल, आणि ती गोष्टसुद्धा मेंटेन करावी लागली आणि ती छान झाली आहे.
बरं, हा सिनेमा करताना अ, बऱ्याचशा लोकांची तुम्हाला मदत लागली असेल. सो सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रातलं कुणाची जास्त मदत झाली किंवा पाठिंबा मिळाला तुम्हाला?
नाही, सर्वच स्तरातून पाठिंबा मिळतोय आणि आता तर सर्व सामाजिक संघटना आणि सर्वच सामाजिक स्तरातून आणि राजकीय स्तरातून सुद्धा येते. आर्थिक आपण नाही फार म्हणू शकत, पण जे एक मॉरल सपोर्ट पाहिजे तो सर्वांकडून मिळाला आणि सगळे लोक छान विषय छान आहे, छान आहे, छान छान चालू आहे सर्व.
हं. राजश्री, तुम्ही स्वतः रिअल लाईफमध्ये सुद्धा समाजकार्य करता, बऱ्याचशा अ, ब- संस्थांमध्ये तुम्ही फिरत असता.
कोविडमध्ये किट्ससाठी मदत केली होती कोविडच्या दरम्यान.
हं. ओके.
त्याने मला मी मराठवाडा, केरळ केरळमध्ये आणि छत्तीसगडमध्ये शाहरुख खानची जी एन जी ओ आहे मीर फाउंडेशन, त्याच्या थ्रू मी किट्स पाठवले होते, कोविड किट्स.
हं. ओके.
आणि मी त्याच्या अगोदर दोन हजार अठरामध्ये शाळा बांधली होती. तर तिथून शाळेची म्हणजे मी चार शाळा बांधल्यात आत्तापर्यंत.
ओके.
तर शाहरुख is for Covid आणि बाकी शाळेंसाठी मी दरदर भटकलेली आहे. त्यामुळे
आणि अ, आम्हाला थोडं जाणून घ्यायला आणखी आवडेल की या शाळा नक्की कुठे आहेत आणि अ, कशा प्रकारे हे कार्य चालतं?
तर मी मी दोन हजार पंधराच्या आसपास मी एका गावासाठी काम करायला सुरुवात केली होती. दोन हजार बारा तेरापासून मी रिसर्च करत होते की काय काय कामं आहेत म्हणून, कसं कसं करता येईल काय, कारण माझा अप्रोच जो होता तो एक सस्टेनेबल वे होता. कारण मी ऑलरेडी खूप व्हॉलंटरी खूप काम केलं होतं, पण मला नंतर असं समजायला लागलं की खूप हे टेम्पररी आहे.
हं.
आपण काम करून परत येतो, मग त्याचं ते कुठ कितीपर्यंत होतंय, काय होतंय त्याचं, त्याची काहीच माहिती नसते. सो मला असं काही काम करायचं होतं which is more permanent kind and which is more empowering spaces. त्यामुळे मी एका छोट्या गावामध्ये काम सुरू केलं मराठवाड्यामध्ये, कारण मी आहे मराठवाड्याचीच, मी औरंगाबादची आहे आणि माझं अख्खं बालपण याच्यामध्ये गेलेलं आहे, खेडेगावांमध्ये. तर असंच एक छोटं गाव जे मला माहितीही नव्हतं, पण फक्त तिथे काही काम कुणी काम नव्हतं केलं त्यावेळेस. तर तिथून मी तिथे पाण्यावर काम केलं, नंतर टॉयलेट्स बांधले. जेव्हा टॉयलेट्स बांधत होते तेव्हाच मला संदीपने कॉल केला होता इनफॅक्ट. आणि त्यानंतर दोन हजार अठराला मी शाळा सुरू केली त्याच गावामध्ये, हेल्थ केअर वगैरे सगळं करून. आणि नंतर दोन हजार वीसमध्ये माझ्याकडे जेव्हा पॅन्डेमिक सुरू झाला तेव्हा आणखीन पंचवीस एक गावं जोडली, कारण बरंच अशा असं झालं की बरीच लोकं गावाकडे परतली होती आणि बरेच असे असे मुलं होते ज्यांना आपल्या गावासाठी काहीतरी काम करायचं होतं. अशी टीम आम्ही उभारली गावा गावागावांमध्ये आणि ते आत्ताही माझ्यासोबत काम करतायत मुलं. आणि आम्ही त्यांच्यासोबत मिळून आम्ही त्यांच्या त्यांच्या गावामध्ये काय काय होतंय, म्हणजे काही गावामध्ये पाण्यावर काम केलं, काही गावामध्ये हेल्थ केअरवर केलं आहे, काही गावामध्ये शाळा आपण हे केलेली आहे. तर बरेच असे गाव आहे, प्रत्येक गावाचे वेगवेगळे विषय आहेत, त्या पद्धतीने मी काम करते. पण माझा सर्वात मोठा माझा मेन एम हा आहे, कारण आपल्याकडे बेसिक नेसेसिटीवर काम नाही होत. शाळा नाही आहे, टॉयलेट्स नाही आहेत, हेल्थ केअर नाही आहे, पाणी नाही आहे, त्यामुळे फार्मिंग होत नाही. एज्युकेशनवर काम केल्यामुळे पुढचं शिक्षणाच्या याच्यावर होत नाही. So there are basic things has to be there. आणि मग एकदा तुम्ही जसा सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंनी केलं, लोकांना एकत्र आणलं, लोकांना एकत्र आणलं, त्यांना समजवलं की का का क्रांती ही महत्त्वाची आहे, का आपण जेव्हा स्टेप घेतो तेव्हा ती का महत्त्वाची आहे, तर लोकांना एकत्र आणून पुढे जाणं.
मग मग एक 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 स्टेपवर काम करणं, तर अशा पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न करतीये. खूप अडथळे येतात, जसं सावित्रीबाईंना तर खूप सारे आले होते, मला ज्या पद्धतीने येतात ते वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत. पण मला वाटतं जी शिक शिकवणूक मला त्यांच्याकडून मिळाली ती हीच आहे की तू करत राहा.
बरं, पण कोणतंही काम सुरू करताना काहीतरी इन्स्पिरेशन असतं. सो हे सगळं करण्यामागे काय इन्स्पिरेशन होतं? कारण अ, एक ॲक्ट्रेस म्हणून वेगळं प्रोफेशन तर आहेच, पण एक समाजकार्य करावं असं का सुचलं?
इन्स्पिरेशन म्हणजे अगं मी काही वर्ष ना एक प्रोटोकॉल लाईफमध्ये जी जगले. मला लवकर मला सोडायचं होतं माझं गाव, माझं घर, कारण एक प्रकारचा एक मोनोटोनस लाईफमध्ये सगळे आम्ही आहोत. आणि त्याच्यातून मी जेव्हा मी शिक्षणासाठी पुण्याला आले तेव्हा असं वाटलं होतं की पैसा कमवणं हा खूप महत्त्वाचं काम आहे आयुष्यामध्ये. त्यामुळे तो एक वेळ, एक काळ गेला की ज्याच्यामध्ये फक्त पैसे कमवतं आणि नंतर पैसे कमवण्याच्या याच्यानंतर असं जाणवलं की अरे आपण जगतच नाही आहोत, आपण काही शिकत नाही, आपण काही we are not I am not evolving anywhere, I am not growing anywhere. तर मग तो एक काळ थोडासा अवघड होता माझ्यासाठी. मग मी डिसिजन घेतलं की मला मुंबईत यायचं आणि मला थिएटरमध्ये परत जायचं. तर थिएटर हा माझा लहानपणीचा आवडता विषय होता. तर पण त्याला घरचे आपले एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणून म्हणतात, म्हणजे थिएटर, डान्स, मिमिक्री याच्यावरून पैसे कमवता येत नाही, तुम्ही काम करा. <laughs> तर ते तसं झालं. आणि जेव्हा मी याच्यात आले, थिएटरमध्ये आले, मग एकदम लिटरेचर ओपन झालं, एकदम वर्ल्ड सिनेमा ओपन झाला. मग तुम्ही जेव्हा लिटरेचर आणि जेव्हा तुम्ही जग बघता, समज समजता, तेव्हा तुम्हाला कळतं की आपण जे कार्य, आपण जे काम करतोय, म्हणजे we are characters we are portraying, I am portraying characters are from the land, they are from the same soil आणि they are still going through the same issues in their life. म्हणजे जसं अँग्री इंडियन गॉडेसेस करताना जो मी कॅरेक्टर करत होते, तर मला आमची फिल्म टोरंटो फिल्म फेस्टिवलला गेली होती आणि तिथे मला त्या एका जर्नलिस्टने विचारलं होतं, I think was a Hollywood reporter somewhere, said की what do you think is things changed in India? आणि माझ्या तोंडातून असं सगळं असं सत्य बाहेर पडलं, हे असंच आहे, हे असंच आहे. आणि then I feel felt like you know की I am on a red carpet of a such a prestigious film festival and discussing about this issue, आणि मला माहिती आहे माझा सिनेमा कधीच त्या गावागावात नाही पोचणार. So you have to get away from those red carpet. You should be there because that's a so you have to make films about all these issues. पण तुम्ही जोपर्यंत तुम्ही उतरणार नाही जमिनीवर आणि काम करणार नाही तोपर्यंत बदल नाही होणार. आपण हजार करोडो सिनेमे बनवलेले आहेत प्रत्येक विषयांवर, आपण करोडो डॉक्युमेंटरीज बनवलेल्या आहेत, पण आजही तेच का बनवायची गरज पडते? कारण चेंज झाला नाही आहे. So you everyone has to Like you know it should not be like a job. As a social work is not a job, it is something which is a necessity. आणि प्रत्येक माणसाने ते कार्य करावं. म्हणजे थोडं तरी कुठेतरी कमी आपण होऊ नाही तर जग ज्या पद्धतीने चाललं आहे, म्हणजे आमच्या विषया आमच्या आम्ही आत्ता तेच बोलत होतो की जेवढे सब्जेक्ट, जेवढं काही मा ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी बघितलं, हे सगळे सब्जेक्ट आजही आहेत. बालविवाहावर एव आपण जे केलेलं आहे किंवा मुलींचं शिक्षण त्याच्यावर केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी आजही आहेत. सो कुठे बदल झाला? प्रश्न जसा आज यांनी म्हटलं की प्रश्न वेगळ्या पद्धतीचे आहेत, पण आहेत, तर त्यातला सोडवण्यासाठी प्रत्येक माणसाने काहीतरी करायलाच पाहिजे.
मी आता संदीप सर तु तुमच्याकडे येईल की सिनेमा झाला आहे, सावित्रीबाई आणि ज्योतिबा हे कॅरेक्टर्स तुम्ही केलेत, अशी कोणती गोष्ट आहे जी संदीप कुलकर्णी म्हणून तुम्ही शिकलात आणि राजश्री देशपांडे म्हणून तुम्ही शिकलात?
सी, शिकण्यापेक्षा ना अनुभवण्याची ही गोष्ट असते आणि तीच मजा असते की काय असतं की शाळेत शिकवलं जातं आणि ते तेवढ्यापुरतंच राहतं, पण ह्या सिनेमाच्या निमित्ताने अनुभवायला मिळालं. कारण ऑब्व्हियसली सगळ्या बाजूनी विचार होतो आणि सगळ्या हे होतो आणि मग तुम्ही ते ते अंगवळणी पडतं आणि मग तुम्ही ते अनुभवता आणि तुम्ही ते करता. सो एका पॉईंटनंतर असं होतं ना की ते खरंच अंगवळणी पडतं. इनफॅक्ट विचार पण तुमच्यामध्ये कधी झिरपतात तुम्हालाच कळत नाही, जेव्हा तुम्ही खूप सिरियसली आणि सिन्सिअरली काम करता. तर बऱ्याच गोष्टी मला अशा काय म्हणतो झिरपल्या असं मी म्हणेन. एक तर मला हे लक्षात आलं ना की आपल्याला जे वाटतं ते आपण ना बोलावं, आडपडदा घेऊन बोलू नये. That is one thing. कारण काय असतं की नाही आपण ही जसं म्हणते तसं करणं तर राहील आहेच, म्हणजे तुम्ही काहीतरी करायला पाहिजे, पण काही वेळेला तुम्ही बोलत पण नाही
हम्म.
आणि मग तिथे मग सगळीच गडबड होते पुढे. त्यामुळे जे आहे ते बोलायचं. इंटेन्शन काय आहे की तुम्ही काहीतरी बरं करणार आहात. जर तुमचं इंटेन्शन बरं करण्याचं असेल तर तुम्हाला घाबरण्याची गरजच नाही. That is one thing. Second thing is की तुम्हाला म्हणजे आपण ना खूप म्हणजे मी पण आयुष्यामध्ये खूप which is necessary, छोट्या छोट्या गोष्टी, तुम्हाला घर घ्यायचं असतं, गाडी घ्यायची असते, तुम्हाला हे, तुम्हाला प्रोजेक्ट्स, हे ते सगळं, पण एक मोठं विजन माहिती असतं, पण ते कधी आपण त्याचा विचार नाही करत किंवा त्या त्याच्यासाठी आपण एक वेगळा हे नाही काढत. जे मला कळलं की अरे काहीतरी मोठं पर्पज पाहिजे, काहीतरी आपल्याला वेगळं काहीतरी करायला पाहिजे आपल्या कामाच्या, जसं ही करते, ही ऑलरेडी करते, अशा टाईपचं काहीतरी व्हायला पाहिजे. जसं ही म्हणाली तसे प्रत्येकाने ज्याला जमेल तशा वेग त्याच्या त्याच्या पद्धतीने if you can search, तर मला असं वाटतं की खरोखरच मग सोसायटी बदलेल, खरोखरच एक वेगळं हे होईल. म्हणजे आपण खूप बा वाट बघतो ना की अरे हा करेल, गव्हर्नमेंट करेल किंवा हे एक संस्था करेल, पण आपण काय करतो हा एक विचार आता नेहमी येतो. त्यामुळे मी ना म्हणजे दुसऱ्याला दोष द्यायच्या आधी मी स्वतः आता खूप विचार करतो की बाबा मी काय करतोय.
राजश्री.
जसं सावित्रीबाईंचा प्रवास जेव्हा सुरू झाला त्यावेळेस मी एक सेम प्रश्नांमध्ये होते, काही राग पण होता आणि खूप म्हणजे ग्राउंडवर खूप काम चाललं होतं त्यावेळेस. आणि इतकं काही काही सग म्हणजे जगामध्ये पण खूप काही चाललं होतं. त्यामुळे ते एक होतं की प्रत्येक ठिकाणी असा एक एक खूप हे होता, द्वेष होता काही गोष्टींचा आणि हे ते. तर सावित्रीबाई करताना ना बऱ्याच वेळा असं झालं मला की प्रत्येक ठिकाणी द्वेष घेऊन नाही चालणार आहे, प्रश्नांना तयार हे घेऊन नाही चालणार आहे, तुम्हाला प्रेमाने काम करावं लागेल, तुम्हाला खूप एम्पथीने काम करावं लागेल, तर आणि खूप कामनेसने काम करावं लागेल. तर मी माझ्यामध्ये तो खूप बदल झाला आहे आता या पूर्ण एक सात आठ वर्षांमध्ये. इवन माया मला मी सावित्रीला मी लोकांमध्ये बघते, त्यांनी मला खूप शिकवलं, गावातल्या माझ्या खेडेगावातल्या बायकांनी, तिथलच्या मुलांनी, त्याच्या त्या सगळ्यांमध्ये मी सावित्रीला बघितलं, कारण त्यांनी मला शिकवलं की तू कामली गोष्टी हँडल कर. हे कितीतरी वर्षांपासून चालत आलेलं आहे आमच्याकडे, असं बदलणार नाही लगेचच. सो कामनेस एक शिकले मी आणि एम्पथी खूप शिकले, कारण प्रत्येक गोष्टीकडे आपण दोन्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने समजून घेऊन काम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा असं नाही की मीच बरोबर आहे, बऱ्याच वेळा असंही होऊ शकतं की काही गोष्टी मलाही शिकायच्या आहेत, मलाही समजून घ्यायच्या आहेत. सो ह्या हे मला वाटतं बाईंकडे होतं आणि त्यांनी खूप मोठी शिकवणूक दिली आहे मला हे की प्रेमाने आणि सम समजूतदारीने काम करावं.
अ, मी राजश्री तुम्हाला पुन्हा एकदा अ, तु-, तुमच्या त्या कामाबद्दल प्रश्न विचारेन की तुम्ही शिक्षण, अ, खेडेगावातपर्यंत पोहोचावं म्हणून काम करता, तुम्ही शाळा बांधल्यात चार, की त्या काळात सावित्रीबाईंच्या काळामध्ये असं होतं की काही, अ, आपल्या समाजात अशी व्यवस्था होती म्हणून शिक्षण मिळत नव्हतं स्त्रियांना. आत्ता काय इश्यू येतो तुम्हाला, अ, तुम्ही फेस करता शिक्षण पोहोचवण्या अ, पोहोचवताना?
खूप खूप आज सकाळचीच एक खूप खूप विषय आहेत ग, बऱ्याच अशा आहेत. ते बघ, खेडेगावामध्ये ना जिल्हा परिषदेच्या शाळा असतात.
हम्म.
आता असं झालेलं आहे की बऱ्याच जिल्हा परिषदेच्या शाळा बंद आहेत, काही अतिशय त्यांच्या इमारती खचलेल्या आहेत.
हम्म.
बरेच असे छोटी गावं आहेत तिथे ऊसतोडी कामगारांचे मुलं राहतात. बऱ्याच वेळा मुलं घेऊन जातात ते कामाला, त्यामुळे मुलं येत नाही. बऱ्याच वेळा मुलींना प्राधान्य मिळत नाही, मुलं जातात शाळेमध्ये, कारण घरामध्ये कोणीतरी मुलगी लिटरली सात आठ वर्षाची होते, तिला भाकरी बनवता येतं, मग घरामध्ये काम करायला कोणीतरी हवं असतं, त्यामुळे मुलीला जास्त करून हे करतात, मुलगा जातो शाळेमध्ये. आणि जसं मी म्हटलं शाळा बंद आहेत, इतक्या इमारती खचलेल्या आहे की कोण जाणार. त्यामुळे त्यांचा इंटरेस्टच नाही आहे मुलांचा शाळेत जाण्यासाठी. आणि काम काम करायला घेऊन जातात मग ऊसतोडी काम करायला ते तिथे लिटरली दहा रुपये मिळतात, वीस रुपये मिळतात मुलांना.
हम्म.
त्यामुळे त्यांचा चा बिस्किट चॉकलेटचा खर्च निघून जातो. काही ना काहीतरी मग तंबाखू, आज माझी इतकी मुलं आहेत, सातवी आठवीतली पोरं आहेत, ते सगळे तंबाखू खात खातात. तर इतके प्रश्न आहेत ना गावातल्या मुलांच्या याच्यासाठी. आणि असं आपल्याला वाटतं कारण सरफेस लेवलवर आहे की हां आहेत, असंही नाही म्हणत आहे मी की काही बऱ्याच शाळा आहेत, पण बऱ्याच ठिकाणी नाही आहेत. तांड्याच्या भागामध्ये शाळा नाही आहे. आता ही पण एक मोठी गोष्ट आहे की असं असतं की छोटी जर गाव असेल तर तिथे पाचवीपर्यंतची शाळा असते.
हम्म.
आता पाचवीच्या नंतरची शाळा ही तुम्हाला एक दोन ते तीन किलोमीटरच्या याच्यामध्ये असते. आता खेडेगावातून कोण त्या मुलाला पाचवीच्या मुला सहावीच्या मुलाला सोडणार, त्यामुळे मुलं ड्रॉपआउट होतात. कितीतरी फिजिकली हँडिकॅप मुलं आहेत ती शाळेत जात नाही, तर गावामध्ये त्या शाळेमध्ये त्यांची हजेरी लावलेली असते. कितीतरी वेळा असं होतं की शंभर मुलं आहेत आणि एक आणि किंवा दोन शिक्षक आहेत. आ आणि आता हे पण झालं आहे की इंग्लिश मीडियम शाळेला जास्त प्राधान्य मिळतं, त्यामुळे लोकं म्हणतात की अरे इंग्लिश मीडियम शाळेत टाकायचं.
हम्म.
आज सकाळचीच गोष्ट, माझ्या एका शेतकऱ्यांशी बोलत होते मी आणि तो मला म्हटला की ताई काढलं मी मुलाला मुलीला. मी म्हटलं काय झालं बा? म्हणे ते लक्षच देत नाही, पोरं टवाळक्या करतात हे ते, मी त्याला इंग्लिश मीडियममध्ये टाकलं. मी म्हटलं अरे तू कसं करणार हँडल? तर नाही मी गाय विक विकून टाकेल. मी म्हटलं असं सतत कसं विकणार तू, हे सोल्युशन नाही आहे ना. पण घेतलं एक डिसिजन आणि मला आत्ता कळलं, आठवड्यानंतर काढल्यानंतर मला कळलं आणि I feel so bad की ह्या अशा गोष्टी होत आहेत आणि त्याच्यामुळे मला मग परत काम करावं लागतं. म्हणजे
हेच उलटं आता बघ, जर्मनीमध्ये आहे माझा मुलगा, तिकडे आहे.
हां
तिकडे उलट जर्मनमध्ये जर शिकत असाल तर तुम्हाला फी नाही, म्हणजे एज्युकेशन हा राईट आहे असं तिथे अख्ख्या देशामध्ये समजलं जातं.
हां
यू एसला पण.
यू एसला पण आहे, पण जर्मनीमध्ये म्हणजे युरोपला तर खूप, म्हणजे माझा तर अनुभव आहे घरचा.
युनि युनि हां आणि युनिव्हर्सिटी नंतर फीज चालू होतात तिथे. युनिव्हर्सिटीत मुलगा गेला की मग फीज चालू होतात.
तेच आहे ना की
सो आपल्या इथे तर उलट आहे की म्हणजे मग मग जी सई म्हणते तसं गाय विका पण इंग्लिश. सो रूट लेवलवरतीच ना आपल्या भाषेचा, आपल्या, कारण शिक्षण भाषेचा काही संबंध नाही आहे.
इंग्लिश मीडियममध्ये
शिक्षण हे म्हणून तर म्हणजे फुलांच्या ह्याच्यामध्ये,
अगदीच.
हम्म.
आमच्या ह्याच्यामध्ये तेच आहे. शिक्षण म्हणजे काय इथपासूनच प्रश्न आहे.
हम्म.
बरोबर.
शिक्षण म्हणजे काय? माणूस घडवणं, म्हणजे त्याच्यामध्ये आहे तो माणूस घडवायला काय नुसती पुस्तकं लागतात का, भाषा लागते का?
हो मी जी शाळा बांधली आहे, ज्याच्यामध्ये पहिली जेव्हा शाळा बांधली होती तेव्हा त्यावेळेस मी जेव्हा लोकांना सांगत होते की मी ग्रीन स्कूल बांधणार आहे, मराठवाडा हा खूप गरम आहे तिथे, त्यामुळे मला असं अशी शा शाळा बांधायची होती जिथे कमीत कमी सिमेंट वापरेल मी आणि जास्तीत जास्त मोकळी हवेची शाळा असेल, त्याच्यात आर्ट असेल, क्राफ्ट असेल, सायन्स असेल, लायब्ररी असेल, स्पोर्ट्सच्या गोष्टी असेल, म्युझिक असेल, कारण मुलांना या सगळ्या गोष्टी हव्यात आणि द्यायलाच पाहिजे. माझं माझं लहानपण मी मला असं वाटतं की थिएटरमुळे मी घडले, डान्स शिकत होते म्हणून मी घडले, भलेही ते एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजच्या ह्याच्यातून मी गेले असेल, पण त्यामुळे मी घडले. तर मला असं सतत वाटतं की माझ्या मुलांना पण मी ते द्यावं. तर पण लोकांना म्हणतं की एवढं का तुम्ही मराठी मीडियम शाळेला आणि ते पण खेडेगावाच्या शाळेसाठी तुम्हाला एवढा खर्च करायचा आहे? तर हा एक खूप मोठा प्रश्न लोकांना पडतो आणि मी म्हणते का नाही, आपण का मुलांना आपण तिथे का डिफरन्शिएट करतो की ही शहरातली मुलं आहे आणि ही खेडेगावातली मुलं आहे?
आणि त्यातूनही मराठी आणि इंग्रजी.
ॲब्सोल्युटली. म्हणजे त्यांना म्हणतात जिल्हा परिषदेच्या शाळेला का तुम्हाला खर्च करायचा आहे? मी म्हटलं का नाही, जिल्हा परिषदेची शाळा ही गावागावामध्ये असते, ती गावामध्ये मुलांना ॲक्सेसिबल असते, त्यामुळे त्या शाळेला तुम्ही जास्तीत जास्त चांगलं बनवा, इतकी सुंदर बनवा की मुलांना कुठेही जायची इच्छा नाही व्हायला पाहिजे, त्यांना शाळेमध्ये यायचं यायची इच्छा व्हायला पाहिजे, त्यांना खेळायला मिळायला पाहिजे, त्यांना चित्रकला मिळायला पाहिजे, त्यांच्यासाठी गाण्यांची, पुस्तकांची जागा असायला पाहिजे.
जावंसं वाटलं पाहिजे. खरं तर शिक्षणाचं अंगण पाहिजे शाळा.
हो, खरंच आहे. आणि हेच मिसिंग आहे. आणि जे जेवढे तुम्हाला गुगलमध्ये दिसतात ना तेवढंच आहे, त्याच्या व्यतिरिक्त किती गावं आहेत आपल्याकडे. मी रिसर्च रिसर्च केला होता, इतक्या शाळा बंद आहेत. तर आहेत बरं का, असंही नाही आहे की आपल्याकडे पॉलिसीज नाही आहे, आपल्याकडे गोष्टी नाही आहेत, सगळं आहे, पण तो ब्रिज नाही आहे. तो जो ब्रिज एक चांगला जर बांधला ना तर गव्हर्मेंटकडून आपल्याकडे आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गोष्टींसाठी काम करू शकतं. फक्त त्या ब्रिज बांधण्यासाठी आपल्याला प्रत्येक माणसाने तयार व्हायला पाहिजे. जसं मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने तू तुझं कुठलं गाव रे, तू तुझं कुठलं गाव आहे, तू तुझं कुठलं गाव आहे, तू फक्त आपल्या गावामध्ये जाऊन विचार की तुझ्या गावामध्ये शाळा आहे नाही, हे आहे ते आहे, अच्छा सगळ्या गोष्टी आहे, टिकमार्क आहे, म्हणजे तुझ्या गावामध्ये बऱ्यापैकी गोष्टी चालू आहेत. नाही आहे ना मग प्रश्न विचारा. तुम्ही तुमच्या गावामध्ये जाऊन थोडं जरी काम केलं ना तरी खूप आहे, बाकी काही नाही, कुठेही जर जाय गरज नाही आहे. मला बरे बरेच लोक म्हणतात मला सोशल वर्क करायचं, म्हणजे फक्त गावात जा, तुझ्या आजूबाजूला बघ काय होतंय, होऊन जाईल सोशल वर्क.
मी अगेन सिनेमाकडे येईल की सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांच्याबद्दल भर भरपूर साहित्य उपलब्ध आहे, काही मालिकासुद्धा येऊन गेल्यात. सिनेमामध्ये वेगळं काय पाहायला मिळणार आहे? डिरेक्टर सरांपासून सुरुवात करेन मी.
आपण ही सर्व जे चर्चा करतोय हे आहेच, शिक्षणाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे आहेच.
हम्म.
पण जेव्हा आपण एक सिनेमा म्हणून त्याची चर्चा करतोय त्यावेळेला काय आहे, तर एक सुंदर गोष्ट आहे, एक टीनेजर लव्ह स्टोरी आहे.
तर ती म्हातारपणापर्यंत, अगदी पिकलेल्या वयापर्यंत गुंफत जाणारं त्या दोघांचं नातं आहे, दोघांची मैत्री आहे, दोघांचं प्रेम आहे. एक छान अशी गोष्ट बांधल्या गेलेली आहे आणि त्यांच्या आयुष्यातले चढ उतार, संघर्ष आणि क्लायमॅक्सकडे जाणारी गोष्ट ही प्रेक्षकाला पहिल्या मिनिटापासून तर शेवटच्या मिनिटापर्यंत अगदी गुंतवत ठेवेल असा तो सिनेमा आहे.
ओके, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, सो प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
हम्म. हां.
एका मोठ्या संघर्षातून सिनेमा पूर्ण झालाय. या दीर्घकाळापासून चालू असलेली ही कलाकृती अगदी मनासारखी झाली आहे आणि येत्या पाच जानेवारीला अवघ्या महाराष्ट्रभर जास्तीत जास्त थिएटरला सिनेमा पोचतोय आणि आपण सुद्धा थिएटरपर्यंत पोहोचावं आणि हा सिनेमा बघावं एवढंच या निमित्तानं आव्हान करतोय.
जोपर्यंत या धरणावर हा ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही. मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो नेहमी.